shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महानगरपालिकेमार्फत शहरात दोन आदर्श मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला. मतदान केंद्रावर दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर व मतदारांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या मतदान केंद्रावर आयुक्त डांगे यांनी मतदारांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. घराच्या मालकीच्या वादातून चौघांनी व्यावसायिकाला लाकडी दांडके, लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केले. घरातील साहित्याची तोडफोड करून नुकसान केले व सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. लोकेश संजय जंजाळे असे मारहाण झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे व त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कोरडा दिवस कालावधीत अठरा आणि एकोणवीस नोव्हेंबर या काळात अवैधपणे मद्य विक्री करणाऱ्या हॉटेल व धाबे चालकांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करून चार लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पंधरा व्यक्तींवर कारवाई करण्यात आली आहे. कोरडा दिवस कालावधीत सात हजार नऊशे सत्तर लिटर रसायन, तीनशे लिटर हातभट्टी व अठरा बल्क लिटर देशी व चव्वेचाळीस पूर्णांक बावन्न बल्क लिटर विदेशी माल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरातील मतदारांमध्ये जनजागृतीसाठी महानगरपालिकेने केलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. ahmednagar विधानसभा मतदारसंघात मागील विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा यंदाच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढला आहे. तसेच महानगरपालिकेमार्फत झालेली आदर्श मतदान केंद्रांची उभारणी, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर, पाणी व इतर सुविधांमुळे मतदारांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. शहरातील वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे स्टेअर्स फाउंडेशन व अहिल्यानगर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरशालेय मुलामुलींच्या फुटबॉल स्पर्धेत मुलींच्या Shri Sai English medium school संघाने विजेतेपद पटकावले. तर मुलांमध्ये सतरा व चौदा वर्ष या दोन्ही वयोगटात आठरे पाटील पब्लिक स्कूल विरुद्ध आर्मी पब्लिक स्कूल यांच्यात अंतिम सामना रंगणार आहे. सतरा वर्ष आतील मुलींचा अंतिम सामना Shri Sai English medium school विरुद्ध कर्नल अरब स्कूल यांच्यात रंगला होता. दोन्ही संघ तुल्यबळ असल्याने पहिला हाफमध्ये कोणाकडूनही गोल झाला नाही व दुसऱ्या हाफमध्ये श्री साई इंग्लिश मीडियम स्कूलने आक्रमक खेळी खेळली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.